Hello friends, welcome to our channel Grace sunshine vlogs. आज आपण कोबीची भाजी बनवणार आहे, पण त्याच्यामध्ये मी कोबीमध्ये शिमला मिरची पण ॲड केलेली आहे. तर शिमला मिरची थोडी उरली होती, तर चला मग दोन्ही एकत्र आज आपण भाजी करूया. तर मी भाजी छान चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली 2-4 पाण्यामध्ये. आता आपण कढईमध्ये तेल ठेवलं आहे गरम व्हायला, तर चला मग फोडणीला सुरुवात करू. तर त्यासाठी आपल्याला एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, लसूण घेतलेला आहे थोडा, कढीपत्ता, टमॅटो, कोथिंबीर. तर आपण आता बघू शकता तेल गरम झालेलं आहे कढईमध्ये छान. तर आपण आता मोहरीची फोडणी देणार आहोत. मोहरी छान फुटू द्यायची आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडे जिरे टाकणार आहोत. त्यानंतर आपण लसूण टाकणार आहोत. नंतर कढीपत्ता, सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा जरा कच्चा पण जायला पाहिजे, कांदा ट्रान्सपरंट होऊपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान फ्राय झालाय. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद ॲड करणार आहोत. त्यानंतर तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता. आपला घरगुती 1 चमचा मसाला टाकलेला आहे मी. हे छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण भाजी टाकणार आहोत त्याच्यामध्ये. आता हे सगळं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे भाजीला. ह्याच्यामध्ये आपण ही भाजी विदाऊट पाण्याची बनवणार आहोत, त्याच्यामध्ये थोडं पण पाणी टाकणार नाही, वाफेतच शिजवणार आहोत. अशी भाजी आपण डब्यासाठी पण देऊ शकता. हे सगळं एकजीव करून घ्यायचं, छान मस्त असं परतून घ्यायचं चांगलं 1 मिनटं तरी. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेणार आहोत. हे पण सगळं व्यवस्थित मिक्स करायचे आपल्याला. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. सगळं छान परतून घ्या पुन्हा एकदा.
आता आपण भाजी छान परतून घेतली. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवून देऊया आणि एक 7 ते 8 मिनटं कमी गॅसवरती आपण भाजीला शिजवून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये काहीच पाणी वगैरे पण नाही टाकायचं आपल्याला. बघू शकता तुम्ही पाणी सुटलेलं होतं त्याला, अंगच्याच पाण्यामध्ये आपली भाजी शिजत आलेली आहे. तर अजून एक 5 मिनटं आपण झाकण लावून ठेवणार आहोत कमी गॅसवरती, तर आपली भाजी रेडी होऊन जाईल. बघू शकता आपण आपली भाजी जी आहे तयार झाली आहे छान. त्याला बघा तेल पण सुटलेलं आहे. कोबी आणि शिमला मिरची छान शिजली पण आहे. पाणी न घालता आपण ही भाजी बनवलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. आपली भाजी रेडी झालेली आहे.
पाहू शकता फ्रेंड्स, आपली मिक्स अशी कोबीची आणि शिमला मिरचीची भाजी रेडी झालेली आहे. मी एक छोटीशी टिप्स तुम्हाला नक्कीच द्यायला मला आवडेल की जेव्हा पण आपण एखादी सुकी भाजी बनवतो जी फक्त तेलावरती शिजवली जाते बिन पाण्याची, आणि त्यामध्ये जेव्हा आपण टमाटा टाकतो तो सर्वात शेवटी टाकायचा फोडणीनंतर, आणि त्याला अंगच्याच पाण्यात चांगलं शिजवून द्यायचं. तर त्याने भाजीला चव देखील चांगली येते आणि आपल्याला पाण्याची गरजही पडत नाही.
आपल्याला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.